काय मंडळी, हाय का बरं? काय चालले म्हणजे सख्या आणि सख्यानं? मी चालले गावाला. गावाला काय सांगू राणी, मला गाव सुटना. अहो, आपले गणपती बाप्पा फक्त 2 दिवसावर आलेत आणि माझ्या पुढं एवढा मोठा सगळ्यात प्रश्नचिन्ह होता ना, म्हणजे जो बायकांच्याकडं कायम असतो. ढीगभर कपडे घरात आहे ती, तरी पण मला घालायला कपडेच नाही ती. एवढ्या साड्या येत्या तरी पण मला नेसायला साडीच नाही ती. अहो, तसंच मला झालेलं, एवढा मोठा डोंगर साड्या मोजल्या तर बाबा ते मी अख्खं लग्नाचे भांडी येतील तेवढ्या साड्यांमध्ये. ते ह्या असं भांडीवालीला विकली तरी एवढ्या माझ्या साड्या त्या घरात, तरी पण कुठल्या नेसू काही कळतच नव्हतं. कारभाऱ्यापुढं घालिंग लोटांगण आरती सगळी केली. म्हणलं मला प्लीज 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 मदत करा ना, कुठली साडी घेऊ, कुठली साडी घेऊ. मला जास्त भरलेली पण नव्हती ना हलकी पण नव्हती, अशी मधली साडी पाहिजे होती. कारभाऱ्याने लय मदत केली बघा. आता त्या सगळ्या झाल्या साड्या आणि ह्याचा ड्रेस तर पाहिजेतच ना घालायला. साड्यावर आहे ना कंबर खचून मला काम करायला जमत नाही बरं काय, कारण का माझी उंची असल्यामुळे माझ्या साड्या उंचीला पुरत नाही. त्या त्या फासकीना निघत्या त्या बघा कोणी पाय दिला तर. आता मला ड्रेस घ्यायचं होतं.
राहिलो तर ना मी सुट्टी असेल तर.
असं वाटलं उगाचच कारभाऱ्यांना कपडे भरायला मदत करायला घेऊन गेली, कारण का नेलं कपडे भरायला आणि माझे कपडे बघून कारभाऱ्यांनी मला एवढं संभाषण भाषण ऐकवलं ना, काय सांगू राव. आता काय झाले माहिती आहे का, माझं पाक लग्नापासूनच्या साड्या पडलेल्या त्या कुणी आलेल्या दिलेल्या गेलेल्या सगळं गोदरेजचं कपाट माझं साड्याने पडलेलं भरलेलं आहे. आणि दुसरं ते लाकडी कपाट आहे ना, त्याच्यामध्ये फक्त ड्रेस म्हणजे लेगिन्स कुर्ती आणि ना वरच्या कप्प्यात आहे ना jeans T shirt crop top असं आहे. त्यामुळे असलं खच्चून भरले ना, एखादा टॉप कुर्ती आणली ना, वडणी जरी ना अशी घुसवून घुसून खुपसून त्यात घालावे लागते. आणि खालचा रूम आहे ना आमचा, त्याच्यामध्ये त्या कपाटात माझी घरी वापरायचे कपडे ती. आई शपथ किती बडबड बडबड, पण काय करायचं मला.
क्या हुआ, अभी तो पिक्चर बाकी है. ये इस्त्री करके इसमें पटक देना है. बाबा रे, क्या हुआ तेरे को इतना?
फक्त कारभारी बॅग चांगली भरतात ना म्हणून लय मस्का पॉलिश लावला. मी जर बॅग भरली ना त्याचं पोतं तयार होतं, पण कारभारी एकदम बारीकातली बारीक घडी घालून व्यवस्थित एका लाईनीत बॅग भरतात. मला तसलं काम जमत नाही बाबांनू. आता जे गावाला न्यायचं होतं ना त्याच्यासाठी कडधान्य, साबणं, कोलगेट, खोबरं बिबरं सगळं काय घेतलं बघा. आता तुम्ही म्हणाल गावाला पण हे सगळं भेटतं. अहो सगळं भेटतं, पण आपल्याला सवय असते की नाही सगळं घेऊन जायचं. चिवडा बिडवा पोरांना तर खायला कारभाऱ्यांनी एक नाही एक एक डझनचं दोन दोन पुडं आणलेलं. आता तुम्ही म्हणाल कॅलेंडर कुठलं पुढच्या वर्षाचं, नाही बाबा, आमच्या नवीन घरामध्ये कॅलेंडर नाही, 2024चंच खरेदी केलं.
हे, काय झालं? एवढं का खुश आहेस? भेटलं भेटलं, दाखव.
रात्री बॅगा भरून ठेवल्या म्हणून लय बरं झालं बघा. आपलं दक्ष शाळेतनं आल्या आल्या तो 7 वाजतात बघा, त्याचं येऊन नाश्ता बिष्टा करायला लगेच आम्हाला 8:15पर्यंत निघायचं होतं, कारण का 8:30ची लगेच ट्रॅव्हल्स होते. आणि त्याला आज शाळेत त्यांना वाव कार्ड म्हणजे एक बक्षीसपत्र भेटलेलं होतं. शाळेत वर्तणूक किंवा चांगली अटेंडन्स वगैरे म्हणजे चांगल्या कामासाठी मुलांना देतात असं काय भेटलेलं, त्यामुळे तो जाम खुश होता.
अहो कारभारानं खायची होती काळ्या पावट्याची, म्हणजे आपल्या डार्कोची उसळ खायची होती, म्हणून दुपारीच बघा पावटं सोलून ठेवलेलं होतं. पण ह्याचं काय भाषण संपत नव्हतं. मी असंच केलं, मी तसंच केलं, मला म्हणून असं भेटलं, टीचरले मला गुडगुड बोलले, शाबासकी दिलं. अरे बास म्हणलं, मला काम आवरू दे. आणि झालं असं की ह्या वेळेला माझ्याबरोबर भाऊजं आणि भाऊजंचं पोरगं पण गावाला येणार होतं. आणि मी काय ठरवलेलं होतं, तिनं थोडंफार जेवण घेणार होते आणि मी पण थोडंफार गाडीत खायला जेवण घेणार होते आणि थोडंसं खाऊ पण घेणार होतो, म्हणजे चकना बिकना गाडीत आमची फुलटू मज्जा चालणार होती. त्यामुळे जेवण आवरायला घेतलं आणि मी जास्त जेवण बनवलं, कारण का आम्ही एकटीच चाललेले आहे, कारभारी माझ्याबरोबर येणार नाही ते. आणि कारभाऱ्यांना सकाळी खाण्यासाठी 2-3 चपात्या एक्स्ट्रा आणि भाजी बिजी करून ठेवली. आता गावाला जायचं ना म्हणून हे पण आणलेलं चार्जिंगवरचा तो बल्ब आहे ना, अहो लय महाग पडला, 250 रुपयाचा तो बल्ब होता. म्हणजे लाईट गेली ना आपोआप चार्जिंग चांगलं चालू होते. इकडं त्यांचं केलं आणि पटापट पटापट मी आपल्या जेवणाची सुरुवात चालूच होती माझी.
परत डब्बा पहिला काय
सामानाच्या भराभरी जे आवडेल ते म्हणजे जे आठवल ते भरून ठेवायचं. त्यामुळे एवढी तारंबाळ दुपारपासून उडालेली की नाही, त्या जेवणाची तयारी, डबा बांधून घ्यायचं, त्यामुळे लयच हालत आज खराब झालेली. त्यात कारभाऱ्यांचं तोंड पाक उतारलेलं, कारण का कारभारी गावाला नव्हते येणार, डायरेक्ट गणपती विसर्जनाला येणार आहे. त्यामुळे नाराज होते सारखे, जाऊ नको की जाऊ नको की, दक्षची पप्पी घे, त्याला समजवत होते इकडं नको जाऊ तिकडं नको जाऊ, गाडीतनं उतरू नका, कोणाचं म्हणजे कोणाशी बोलू नका, म्हणजे ओव्हर काळजी त्यांची चाललेली होती. गणपती बाप्पाच्या अगोदर 2 दिवस दक्ष शाळेला खाडे होणार होते, कारण का झाली अशी गंमत, आमचं पहिलंच वर्ष आहे गणपतीला गावाला जायचं, त्यामुळे मला माहीतच नाही की माणसं 2-3 महिने अगोदर तिकीट काढून ठेवतात. आम्ही 1-1.5 महिना अगोदर तिकीट काढायला फोन केला तरी पण आम्हाला ना गणपतीची म्हणजे 4 किंवा म्हणजे 5 तारखेची 6 तारखेची अशी तिकीटच नाही भेटली. काय सांगू मंडळी तुम्हाला. मग असं असं सांगितलं प्रॉब्लेम दक्षच्या दिवस, आणि नशीब 5 दिवस गणपतीला सुट्टी असतात. तोपर्यंत आम्ही तिथं जिथं आमची ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्स येणार होती तिथं जाऊन नाक्यावर थांबलो. तोपर्यंत तिकडनं भाऊजं आणि पप्पा, म्हणजे पप्पा सोडायला आलेले भाऊजला.
Big boss lover.
मी बिग बॉससाठी येडाय दोघी जणी, अक्षरशः येडाय. आम्ही वाट बघत बसलेलो गाडीची आणि आम्ही बिग बॉस लावलेला अक्षरशः. एकतर तो ट्रॅव्हल्सवाला पण उशीर आलेला, 9ची गाडी सांगितलेली 10:15 वाजता आला. आम्ही ना अर्धा तास तिकडे उभा राहून बिग बॉस बघितले आणि गाडीत जसं चढलो गाडी पूर्ण
गाडी चालू नाही झाली तो शेड झोपला. मजा येते प्रियांश?
हा.
होय.
ते म्हणा कशाला वाजवताय? काय बंद करत नाही?
फॉर्म बंद कर देगा. अरे यार, एवढी छोटी.
अरे, काय एवढी घाई लागली याला?
बाबो, एवढी गर्दी, एवढी गर्दी. त्या 10 वाजल्यापासून आम्ही मला वाटते 12:30 1 वाजेपर्यंत ठाण्यातनं निघालेलो. सानपाडामध्येच आम्ही 1 वाजेपर्यंत सानपाडामध्ये होतो. 2 वाजता गाडी थांबलेली आणि कोपरखैरणीमध्ये आम्हाला नंदुबाई भेटायला आलेली. त्यांना थोडंसं आम्हाला सामान द्यायचं होतं. रात्री 12 वाजता आम्ही रिपीट परत एकदा बिग बॉस लावला, कारण का आम्ही आदनंमधनं बघितलेला होता. तिनं आणलेली मटकीची भाजी करून भाऊजनं म्हणजे प्रियानं आणि मी बनवलेली डार्कोची उसळ. मग आता दोन्ही करायचं काय, मस्त असं दोन्ही मिक्स केलं, चपाती उरळी केली, जी दाबून खाल्ली ना चौघांनी. आणि घरनं आहे ना मावस नंदकडं वडापाव पण आणलेलं, ते पण सगळ्यांनी वडापाव चपात्या असलं दाबून खाल्लं बिग बॉस बघता बघता पोरांनी.
10 पाय, 10 पायवर.
आणि निकीचा काही कुकडुकू वाजत नव्हता, पण आमचा कुकडुकू वाजला. आम्ही जे ताणून दिली ते डायरेक्ट सकाळी म्हणजे इथं ना 6 वाजलेले होते आणि आम्ही कराडमध्ये पोचलेलो. कसला तो हिरवागार डोंगर आणि वरती निळं निळं आकाश बाबो. स्लीपर ट्रॅव्हल्सची तिकीट काढलेली म्हणून आम्ही घरनं येताना स्वेटर, शाली, चादर अंगावर आणलेलं, कारण का थंडी पाऊस तर रात्रभर पडत होता. आम्ही येताना घाटातनं बिटातनं काय जबरदस्त वाटत होतं घाटातनं. पण सकाळी उठल्यानंतर जे भरं असं वाटलं की डायरेक्ट स्वर्गात. आणि एवढी थंडी पण वाजत होती, त्यात पावसाचं आपलं शितोडं शितोडं अंगावरती उठत होतं. काय सांगू तुम्हाला, असली खुशी झाली ना, असली खुशी झाली. आणि त्यात अजून जबरदस्त काय वाटलं माहिती आहे का, ओंडमध्ये उतरल्यानंतर आहे ना, अहो मला वाटलंच नव्हतं गणपतीच्या डेकोरेशनचं सामान असलं तिथं, म्हणजे तोरण, झिरमुळ्या बिरमुळ्या आणि ते झेंडूच्या फुलांच्या माळा, लय भारी होतं बघा. अर्धा एक तास वाट बघत होतो, कधी गाडीतनं उतरणार, कधी गाडीतनं उतरणार. आणि शेवटी आम्ही कुंभोडे गावाडीवर उतरलो आणि आम्हाला पप्पा न्यायला आलेले म्हणजे सासरे. आणि तुम्हाला सांगू का, आम्ही तिथं थांबलो आणि धोधो पाऊस एवढा सुरुवात झाला ना, आणि लाईनिक तीन तीन ट्रॅव्हल्स येऊन थांबल्या. आणि प्रत्येक म्हणजे तुम्हाला गंमत सांगू का, प्रत्येक गाडीतनं माणूस उतरणार आहे ना, हसत हसत, अक्षरशः हसत हसत उतरत होतं. आणि सगळ्यांच्या हातात आहे ना गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचं सामान होतं. लय भारी वाटत होतं, तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत होते. एक बॅग पप्पा घेऊन गेले, एक बॅग माझ्याकडे होती आणि जे ठिक्क होतं ना ते प्रियाला म्हणजे भाऊजाला उचलतच नव्हतं.
गणपत लांब न दिसना झाला, ये बाबा पळत.
या, फेमस झालाय राव तुम्ही, लय फेमस झालाय.
आला ना मंडळीनो, शेवटी आपला गण्या आलाच ना. अव गावाला आलोय आणि आपल्या गण्याशिवाय कुठलं काम झालंय का? अव जसं रात्रीच त्याला कळालं की आम्ही येणार आहे म्हणून, त्याचा दुसरा हेलपट आहे बरं का फाट्यावरती, आम्हाला न्यायला आलेला आणि ठिकं उचललं. अहो गण्याला तुम्ही एवढं व्हायरल करून टाकलंय ना, अख्खी त्याच्या आजूबाजूची वाडी पण आता आपल्या गण्याला ओळखायला लागले. आणि ते बघा आपलं टुमदार घर, कसलं हिरवगार डोंगर आणि त्यात आमचं दिसणारं ते घर कसलं भारी वाटत होतं. आणि ती बघा तो माझा तुळशीचा कट्टा आणि कसलं गवत उगवले, काय सांगू तुम्हाला, असलं वाटत होतं ना जाऊन गवतात लोळावं. आणि ती बघा ती रानभाजी पण त्याच्यावर आले, त्याला काहीतरी मोहर बोलतात ना, मोहर, ती पण आलेली आहे. आणि दरवाज्यातच पप्पा आणि दरवाज्यातनं आई आमची होम मिनिस्टर कशी हसत हसत आमची वाट बघते. मी आली म्हणून खुश झाली का नातू आला म्हणून खुश झाली?
काय करू? नाही बसणार.
काय शर्ट असंच बसलो, असंच बसलो.
दुसरं गाव.
नाही.
गणपतीला गावाला येण्याची माझी पहिलीच वेळ आहे, म्हणजे मी गौरी गणपती हे पहिल्यांदाच बघणार आहे, त्यामुळे एवढी एक्सायटेड होती ना, म्हणजे आतमधून एवढी खुशी झाली ना, लहान मुलाला कुठली गोष्ट घेतलं लहान मूल खुश होतं तशी माझी अवस्था होती. आता आणि थंडीनं कुडकुडलेलं रात्रभर, थंडी वाजत होती म्हणून गरमागरम चहा करून पिला, सगळं पसारा तसाच पडलेला होता. आणि ना आईनं आणि पप्पानं म्हणजे मी येणार ना म्हणून ही भाजी आहे ना तोडून ठेवलेली, कोणी तो घेऊन जाऊ नये, कारण का मला मोहरची भाजी लय आवडते. ती बघा अशी साफ करतात आणि ना हातावरती चोळतात, म्हणजे त्याला काय असतं का नाही ती घाण बिन सगळी पडून जाते.
देखी देखी सगळीकडे पाय पुसायचंच करून ठेवले. हे घ्या बाप्पा.
नवीन घर असल्यामुळं त्या भिंती आणि लाद्या सगळ्या थंड थंडगार झालेल्या आणि त्यात पावसामुळे तर अजूनच गावाला गारगार लागत होतं. असं ना गरम गरम आहे ना अद्रक टाकून चहा कडक पिला ना तेव्हा कुठं अंगात तरतरी आली बघा. मग आम्ही लागलो कामाला, जेवढी बुचकी भरून आणलेली नाही तेवढी सगळी लांबायची लावायची होती. पहिल्यांदा काढलं कॅलेंडर. हो, आमचं जवळ एवढं वर्ष संपत आलंय तरी पण आमच्या घराला काय कॅलेंडर नव्हतं, येताना ठाण्यावरून आणलं. आणि गंमत म्हणजे वर्षाचे फक्त 4 महिने राहिलेत. मग मला प्रश्न पडला, ह्या वर्षात केलं तरी काय, दिवस गेले तरी कुठं, आत्ताच मे महिन्यात येऊन गेलेलो, आत्ता कुठं संक्रांत झालेली, आत्ता कुठं जत्रेला गेलेलो, म्हणजे काय किती दिवस पटापट पटापट झाले. मरू दे म्हणलं, डोकं जास्त खायला नको. आणि आवडत्या ठिकाणी गेली. बेडरूममधून दिसणारा डोंगर, तो नवीन नवरीसारखा हिरवागार डोंगर पहिल्यांदा बघितला. माझं कपाट उघडून बघितलं, सगळं सामान बघितलं, असं वाटत होतं सगळं ना असं डोळ्यामध्ये साठवून ठेवावं होतं. लय एक वेगळीच खुशी होती.
मुंबईवरून गावाला येताना एक दिवस अगोदर तयारी करून ठेवायची, सगळं सामान सामान भरून ठेवायचं आणि मुंबईवरून गावाला आल्यावर जे भरलेलं सामान आहे ते परत उपसून काढून लावायचं. ह्याच गोष्टीचा मला लय वैताग होत होता बघ. ते फळं आणि ना पेर पण आणलेला, तो पेर आहे ना चिपकला बघा, म्हणजे तो पिचकला ते वजनामुळं. एक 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 सामान काढलं आणि काय झालं माहिती आहे का, लय धोधो पाऊस होता का नाही गाडीमध्ये, त्यामुळे ना आमचं ठिका आहे ना त्याच्या खाली पडदा ठेवलेला, म्हणजे गणपतीचे डेकोरेशनचं सामान होतं ते पण थोडंफार भिजलं. पोरांसाठी बिस्किटं बिस्किट आणलेले, नशीब ती वाचली, पण दक्षच्या अभ्यासाची पुस्तकं ती पण भिजली. ही बघा ही बरणी बर्फीची, आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या मावस सासूचं आहे ना टपरीचं दुकान आहे, तिथं आहे ना दक्षला म्हणजे आपल्या बारक्या सासूला ही बर्फी लई आवडते. कारभाराने काय करायचं, आपण काय म्हणतो एक घेऊ विकत, 5 घेऊ, नाही तर 10 बर्फ्या घेऊ. कारभाराने 100 रुपयाची अख्खीच्या अख्खी बरणी विकत घेतली आणि घेतली ती घेतली, लगेच बघा वासानं कसा आलाय आपला बारकी सासू.
बाहेर जाऊ.
तिकडं नाही जायचंय, बाहेर खाली काय खेळायचं?
तिथं बाहेर, तिथं बाहेर आहे.
हा, तिथंच कर.
गाडी घेऊन जा.
एक तर मला सामान लावायचं होतं, जेवण बनवायचं, अजून घरातलं झाडलोट करायची होती. आणि ह्याचं मी इकडे खेळायला जाऊ, प्रियांशला घेऊन गाडी घेऊन जाऊ खेळायला, त्या रस्त्यावर खेळू, इथं चिखलात खेळू, असं बघा पोरांचं जा म्हटलं तरी ही करू का ती करू का असा वैताग आलेला का नाही. आणि एवढा धिंगाणा घातला ना ह्या लोकांनी चिखलात खेळून खेळून. ही खिडकी ना आमच्या किचनमध्ये दिसते आणि काय ते कारळाची फुलं उगवले ती सगळीकडं पिवळी पिवळी, ती नाही का सूर्यफुलं म्हणतात का नाही, तशी कारळाची बारकी फुलं पण असतात. आणि आमच्याकडं ना ती जास्त करून गौरीला घालते ती. आता ना पुढे डेकोरेशन गणपती गणपती बसला ना तुम्हाला जवळनं दाखवेन फुलं. आता भाऊचं ना पोरांना त्यांना आंघोळ पाणी नाश्ता पाणी करत होती, तोपर्यंत मी जेवण करायला घेतलं. माझा काय आंघोळीला लवकर नंबर नव्हता आला. आणि गावचं हिरवंगार तो आपला हिरवा पावटा पण होता आणि डार्को पण होता, सगळं थोडं थोडं मिक्स केलं बघा. आणि गावाला सांगतो, खरं सांगतो, कसं पण करा जेवण, कसं पण गावच्या पाण्याला एक चवच वेगळी असते. एक नंबर कालवण आजचं झालेलं. मी सगळं सिस्टमॅटिकली लावून गेलेली मुंबईला जाताना आणि आईनं सगळ्या बरण्या हलवल्या त्या, सगळं सगळं सामान हलवलेलं, त्यामुळे मला काही घावत नव्हतं.
असंच फक्त बसून राहा.
ऐ माली आई. अजून काय करायचं?
लई काम काय काय माझं पुढं.
या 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 या, सगळेजण विचारत माले कुठे, माले कुठे.
आता माझ्याकडे मी कुठे आलाय वाटतं.
दिसतंय की चांगलं
काम करून भात दळून आणायचं आहे म्हशीला.
हा.
आणि हे, ते या पद्धतीनं.
अजून?
तुमच्या सर्वांची लाडकी माली आई आलेली आहे. आता मी काय आई बोलणार नाही, तुम्ही सगळं माली आई काय बोलते ते गपचूप ऐकायचं. त्याने गेले गेले कुठला विषय काढला माहिती आहे का? नव्हतं का मे महिन्यात आम्ही सगळ्या बायका बायका मी वाडीतल्या बायकांबरोबर फिरायला गेलेलो, तसं एकदा फिरायला जाऊया म्हणत होती. आता तुम्हाला माहिती आहे की माली आई आहे ना, मी माझ्या सासूची मोठी बहीण, म्हणजे सख्या जाव्या आणि सख्या बहीण येते, त्यामुळे ह्या दोघींचं एवढं चांगलं जुळतं नाही, लय बघायला मज्जा येते.
म्हणून
आणि म्हणलं.
म्हणते ना बाई Nilam होती ती म्हणली की मी येणार. म्हटलं बाई आता काय करायचं, त्याच तिथं ओढ तोडून आलो असतो आम्ही.
गणपतपुळे प्लॅनिंग ठरलेलं. अजून कुठं मला
हे वाणी
आपण तिकडे जाणार.
त्या बाळू मला नाताला गेलो होतो.
ते ना ते तिकडे गेलेलो, आपलं कॅन्सल झालं बघा परत.
हां.
तुम्ही आजारी पडला म्हणून कॅन्सल झालं.
आल्या बरोबर आहे ना, बोलत बोलत आहे ना अर्धा एक तास तरी आम्ही मस्तपैकी गप्पा मारल्या. आपण हे करूया ते करूया, ह्यातलं काही होणार तर नाही, पण माल्याबरोबर बोलायला लय मजा येते. त्या ह्याची मोहरची भाजी ना पहिल्यांदा उकडून घ्यायची असते म्हणून ती उकळायला टाकलेली होती. आणि माल्यानं आल्या आल्या ना आम्ही येणार म्हणून जरा
शेतकरी शेतकरी माणसं दिसली पाहिजे. आता मी आल्यापासून ऐकते रेश्मा आजारी आहे, रेश्मा आजारी, रेश्मा ते ठणठणीत पॅन्ट शर्ट घालून फिरते.
ती माल्याची सुनबाई म्हणजे आमच्या रेश्माताई आणि त्यांची मुलगी ती पण आम्हाला भेटायला आलेल्या होत्या. तोपर्यंत तिकडे सिलेंडराची गाडी आली, सिलेंडर पण घेतला. जेवण सगळं बनवून तयार होतं गरमागरम. आणि जी ती माणसं रस्त्यात येईल तेव्हा तू कधी आलीस, तू किती दिवस आहेस, तू लय दिवस थांबले, भारी वाटतं तुझं व्हिडिओ बघायला, छान वाटतं, आपली वाडी दिसते, तुझं काय करते ते दिसते, लय भारी. म्हणजे सगळ्यांकडून एवढं कौतुक ऐकून एवढं भारी वाटत होतं ना. मी जेवण बनवस तर भाऊजनं हे कपडे धुवून टाकली. मोहरची भाजी ना लय भारी लागते बघा. आता शॉर्टमध्ये ना तुम्हाला त्याची रेसिपी पण सांगते. आता मी तुम्हाला पहिल्यांदा त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगते. मी गावाला पोहोचलेली आहे. मला गावाला येऊन एक दिवस झाले. ज्या सगळ्या आपल्या सखींनी मंडळींनी मला ना Instagramवर फॉलो केले ना त्या सगळ्यांना माहिती आहे मी कधी गावाला आले. आणि ना इथनं पुढं गणपती बाप्पाचं डेकोरेशन कधी करणार आहे, कसा गणपती बाप्पा बसवणार आहे, आमची कुठली मूर्ती आहे, गावात काय काय आमच्या मज्जा असते, वाडीत आमचे गणपती म्हणजे विसर्जन किती दिवसाचं असतं, सगळं काय तुम्हाला भेटेल. पण यूट्यूबवर येण्या अगोदर Instagramवर तुम्हाला बघायला भेटत. आणि काय भारी स्टोरी टाकल्या आम्ही आमच्या वाडीची. लवकर लवकर Nilam Kumbhawade Instagramवर फॉलो करा ना सखींनो, लय भारी. रोज रोज मी एक फोटो गावातला कुठला तरी ना, फुलाचा म्हणा, शेताचा म्हणा, डोंगराचा म्हणा, आमच्या घराचा कुठला पण मी फोटो टाकणार आहे Instagramवर. लवकर मला फॉलो करा. आता जास्त तेल, चटणी, कांदा टाकायचं आणि मस्त तेल जास्त लागतं बरं का, आणि कांदा पण अशी म्हणजे उलटी पालती करायची आणि 5 ते 10 मिनिटात भाजी शिजते.
लाईट लावा, तिथं बटन आहे. कुठं बटन आहे? तिकडचं, पलीकडचं, पलीकडं, पलीकडं.
भाजी शिजत घातली आणि आम्ही दोघीजण कपडे सुकत घालायला आमच्या वरच्या माळ्यावर आलो. तर तुम्हाला तर माहिती आहे गाव आमची अर्ध कोकणी असल्यामुळं बसकं घर असतं आणि गॅलरी छोटी आहे, वाकून जायला लागतं हो. पण असं पडदं उघडल्यासारखं कपडे काढत होते आणि समोर निसर्ग बघा ना, पडदे उघडल्या उघडल्या कसलं भारी दिसत होतं. आमचं जे छोटासा कट्टा, त्याच्यावरती तुळशी आणि पोरं खेळत होती. म्हणजे काय असं एका दिवसात पूर्ण आयुष्य जगल्यासारखं वाटत होतं मस्त.
कपडे सुकून घालून तर ही आमची भाजी शिजलेली असते. ही भाजी ना आपली छोटे छोटे असे ना बॉल कसे असतात तशा बॉलसारखी असते, त्यामुळे ना ती अशी ना पिवळसर पोपटी कलर लय भारी उठून दिसत होता. गावच्या पावट्याचं कालवण आणि रात्री आम्ही बांधून आणलेली उसळ दरवाजात बसून खाल्ली ना, कसला 5 स्टारला चव येणार नाही असला आनंद आम्हाला आज भेटलेला होता. आता सांगते मंडळी तुम्हाला, मी इथं गावच्या पत्र्याच्या घरात रेकॉर्ड करते बरं का व्हिडिओ, त्यामुळे पावसाचा आवाज धो धो येत असेल, त्यामुळे आवाज माझा ॲडजस्ट करून घ्या. आणि काय एक सो एक प्रकारचे फुलं उगवले तो शेतांमध्ये, जे मुंबईला विकत भेटतात ना, ती अशी फुकट पडलेली होती फुलं. तोपर्यंत तिकडं पप्पा शेडगेवाडीवरनं भाजी घेऊन आले. अरे मंडळीनो, एवढी सगळी अजून मज्जा करायची आहे. आम्ही डेकोरेशन कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.